शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवींचा अधिकाऱ्यांवर संताप, बोगस कामांवर थेट धमकी. कामात गडबड केली तर सोडणार नाही, आमदार आमश्या पाडवी.
तेच करा. चुकीचे केलं ना तो इंजिनियर बी, ठेकेदार बी आणि तो जो कोण आहे तो मरून मारून टाकेल मी साईटवर.
ठीक आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस करा. तुम्ही तुम्ही बिल कोण
तुम्हाला एक
नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेला आढावा बैठकीत शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांनी अधिकाऱ्यांवर जोरदार संताप व्यक्त केला. अक्राणी तालुक्यातील त्रिशूल येथील फायबर स्ट्रक्चर शाळेच्या निकृष्ट कामांवरून त्यांनी अभियंता व ठेकेदारांना खडसावले. आमदार पाडवी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून कामाचा दर्जावर नाराजी व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्याला मारहाण करण्याचा देखील इशारा दिला. बैठकीत त्यांनी घटनास्थळाचे फोटो आणि व्हिडिओ पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना दाखवले. अभियंता चुकीची माहिती देत असल्याचे स्पष्ट करत कारवाईची मागणीही केली. तसेच सिंचनासंदर्भात महायुतीचे मंत्री गिरीश महाजन यांना वारंवार पत्रव्यवहार करूनही केवळ आश्वासन मिळत असल्याचा आरोपही आमदार पाडवी यांनी केला. केंद्र सरकारच्या योजनांवर देखील त्यांनी नाराजी व्यक्त करत योजना असल्या म्हणजे काहीही चालेल का, असा सवाल उपस्थित केला. या आक्रमक भूमिकेमुळे बैठकीत खळबळ उडाली आणि प्रशासनाचे लक्ष संबंधित कामाकडे वेधले गेले.
पैशांचे बिल्डिंग द्या ना. किती योजना झाली सांगा आता.
मग यांच्या यांच्या हातात नाही ना ते.
आपल्या हातात आहे ना, आपल्या सरकारने
नाही नाही,
नाही, त्यांचे त्यांच्या पण
दिले आहे ना,
केंद्र सरकार आहे,
नाही, केंद्र सरकारचं आहे ते,
कसं काय सांगता?
केंद्र सरकार आहे.
केंद्र सरकारचं.
नाही नाही नाही, हे शाळा कोणी दिली आहे? केंद्र सरकार, राज्य सरकारने दिली आहे ना.
कोणतं सरकार आहे?
नाही नाही, हे समग्र
कोण आहे?
चालेल.
शिक्षण शिक्षण आहे, केंद्राची योजना आहे, केंद्र देत आहे.
केंद्र सरकार. समग्र शिक्षा अभियान मध्ये आहे ते. ती केंद्र.
मग मग केंद्राचे आहे म्हणून काही केलं करू द्यायचं.
नाही नाही नाही, असं त्यांना निदर्शनास आणून द्यायचं ना.
मी करू देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, माझ्या मतदारसंघामध्ये जे एस्टिमेट मध्ये असेल तेच करा. चुकीचे केलं ना तो इंजिनियर बी, ठेकेदार बी आणि तो जो कोण आहे तो मरून मारून टाकेल मी साईटवर.
ठीक आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस करा. तुम्ही तुम्ही बिल कोण?
तुम्हाला एक सांगून
ठेकेदार हा
एक मिनिट,
देतो,
हरियाणा हरियाणा का दिल्ली का है?
बिल कोण
हरियाणाचा ठेकेदार आहे, हरियाणा बाहेर आहे, एकाच हवाने सगळं निघून फेकून देते. पात्रे बसवायचे कसं आहे ते बघून घ्या. मी स्वतः त्रिशूलला
फिनिशिंग
त्याला हे फायबर
जाऊन आलो
फिनिशिंग कसं
आहे का?
आहे.
तुमचं?
हे काहीच कामाचे नाही.
हे फायबर आहे,
हे काय आहे?
पत्रे आहे का फायबर आहे?
हे वरती पात्रे लावले आहे भितड्याला, साईडला भितडे फायबर आहे आणि फाउंडेशन बोल्टो बोल्ट असेच आहे आणि
हा,
चार वर्षापूर्वी
इतके आहे, दोन इंची पाईप आहे. कोण आहे यांच्या बघणारा?
कुठल्या शाळा शाळेच्या खोल्या का पी एफ सी?
शाळाच्या खोल्या, शाळा शाळा हो
शाळेच्या खोल्या आहे का?
एमपीएसपी कडनं होतं सर, सेंट्रल कडून होतं ते
राज्याकडनं आहे सर.
अच्छा,
आणि चार वर्षापूर्वीच होतं ते, आता बंद आहे.
नाही, प्रगतीत आहे, प्रगतीत आहे,
बंद नाही हो, एक बी झाले नाही. तुम्ही असं असं सांगायचं नाही, एक बी फायनल झाले नाही.
प्रगतीत आहेत सर काम.
दर आकाश आकाश कुवाला तेरा आहे, धडगामध्ये पाच आहे.
पत्र दिलंय सर्व.
काय पोझिशन सांगा का? मी स्वतः काल जाऊन आलो आहे.
अजून किती वर्ष आहे? किती वर्ष आहे त्यांना ऑर्डर?
राज्याकडनं आहे सर.
सेंटर
किती वर्ष झाले काम सुरू आहे?
चार वर्षापूर्वी दोन दोन एक वर्ष.
दोन वर्ष नाही, दोन वर्ष.
पण वर त्यांचे टेंडर टेंडर संपले असेल ना?
हो, त्यांच्या जे सर टेंडर हां,
टेंडर संपले असेल, दोन वर्षाची त्यांना मुदत होती ना.
मुदत वाढ दिली सर त्यांना. मी आता पत्र
अरे कशा करता मुदत वाढ द्यायची? फॅब्रिकेशनचं काय मुदत वाढ द्यायची काय गरज आहे?
वरून जे आलंय सर ते टेंडर.
अरे यार,
साहेब साहेब आधी ऑलरेडी पैसा खर्च झालेला आहे.
हे फाउंडेशन एक बी बोलतो लागलेलं नाही, बाहेर आहे. हवा आली नंतर टिकणार का? कोण गेला होता त्रिशूलला? इंजिनियर कोण आहे त्याला सांगा, मला सांगा.
कोणाच्या अंडर आहे?
डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घेईल,
झेडपी झेडपीच्या अंडर आहे का?
नाही,
नाही तर चाला, मी
झेडपीच्या अंडर आहे का?
एम पी एस टी, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद.
कालच जाऊन आलो.
समग्र शिक्षा अभियान आहे ना सर.
हो, पण त्याला कोणतरी शिक्षणाधिकारी कोणी जबाबदार असेल ना कोणतरी.
ते इथला कोणी जबाबदार नसतो, वरूनच त्यांचे.
बोलतो बांधून बाहेर आहे दादा, स्वतः जाई आलो नाही हाकाले.
तुम्ही या
नाही नाही ते येऊ द्या, पण खाली इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं, ते
जेईंना पत्र दिलंय सर, अहवाल सादर करायला सांगितलं आहे.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे साहेब, हे दहा लाखाचं बी काम नाही, बेचाळीस लाखाचा एस्टिमेट आहे तुमचं.
हे याच्यापूर्वी झालेले त्याच्यात नारळाचा भोरका पडलेले आहे, मग ते असंच बंदच पडलेले आहे, ते सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. जेव्हा साहेब आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते चौदा लाखामध्ये वर्ग खोली आहे,
याचं एस्टिमेट काय बेचाळीस लाख
याच्यात बेचाळीस लाख
त्यांचे आहे सर, ते राज्यस्तरावरून आहे सर.
हं?
नाही नाही, पण
अरे
कोण बी असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
एस्टिमेट बेचाळीस लाखाचं आहे का
हे
हां, एक्केचाळीस
असं?
एस्टिमेट किती आहे आणि काय एरिया किती?
चाळीस एक्केचाळीस लाखाचे एरिया सर. दोन क्लासरूम आहेत, अं, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि किचन शेड.
एरिया टोटल किती आहे?
एरिया सर तेराशे स्क्वेअर फूटचा असेल
ते सक्सेसफुल नाही, हे कॅन्सर रद्द करा साहेब,
साहेब, हे
दोन हजार स्क्वेअर फूट जरी आपण रेट धरला एका स्क्वेअर
काहीच नाही.
तीन हजारांच्या वर गेलं.
फाउंडेशन हे पाईप जाते आहे एवढे आहे ते बघा.
सर. आणि मटेरियल पोहोचू शकत नाही अशा जागा आहेत सर.
सरकारचे रस्ते पाच टक्के वरच आहे.
साहेब
हो साहेब, गाडी घेऊन गेलो मी, तुम्ही अंदाजे नाही सांगायचे, मी काय
नाही,
मटेरियल काय
पायी नाही गेलो.
अतिदुर्गम भागातले आहेत सर त्या.
अरे मी काय खोटा बोलतो?
साहेब साहेब याच्यापूर्वी हे रस्ते
नाही सर, एस्टिमेट आम्ही नाही
हे
रस्ते नाही
बनवले सर.
बघा, हे हे
म्हणून हे दिलेले आहे.
तुम्ही तुमचं तुमचं नाही,
त्रिशूलला गाडी जाते,
आता प्रत्येक खेड्यापाड्याला
त्रिशूलला गाडी जातो मी,
त्रिशूलला गाडी जाते
रस्ते आहे,
त्रिशूलला सांगतो तरी तुम्ही सांगता गाडी जात नाही.
आता.
कुठेही रस्ते आहे आता. आणि रस्ते नाही होते म्हणून हे प्लॅन आहे, तो
हे बघा साहेब, जे जवळपास पाड्यांमध्ये नाही, गावं आहेत, जवळजवळ गावांना रस्ते आता झाले आहेत. फक्त पाडे आहे ना, पाड्यांमध्ये नाही रस्ते
पूर्ण झालेले आहे.
नाही, पण मॅडम तुम्ही एक काम करा, त्याला एक नोटीस तर काढली पाहिजे की जो ठेकेदार असेल तो, त्याने जर काम करत नाही, कामाची क्वालिटी बरोबर नाही, तर त्या
थोडंफार एखाद्या
त्रिशूल आहे
ते थांबवून
संदर्भात
हाकाल जाय आलो माहिती नाही तुम्हाला क्यों
बंदच करण्यासाठी दिले पत्र.
नाही बंद नका करू.
एक
आता काही पैसे खर्च झाले, काही राहिले, आता कंप्लीट तरी करून घ्यावं लागेल. असं अर्ध उठून काय फायदा?
ते येणे
एम पी एम पी
नाही
ही फायबर आहे पंप
एस टीला कळवलंय सर आपण.
कळवले आपण.
नाही, त्यांना कळवलं हे तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरकडून त्याला एक दंड चालू करा,
त्या
ठीक आहे.
हे हे काही नाही करू शकत.
त्या कंपनीला कळवा.
सर सर सांगतो मी तुम्हाला, त्याच्यात जे याच्यात त्याच्यात डबल पात्रे आहे.
हे हे यांचं काही रोल नाही यांचा रोल नाही.
तुम्ही तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये एस्टिमेट मध्ये डबल पात्रे मध्ये सीट आहे, गरम नाही व्हायला पाहिजे म्हणून. तिथे त्याने याने काय केलंय, वरती सिंगल पात्रा लावून दिला आणि खाली तो गरम नाही व्हायला पाहिजे तो चादर टाकून दिला. अरे कमसे कम तो काय करतो, पण इस्टिमेटला काय धरला ते तर ते करा तुम्ही. इस्टिमेट मध्ये डबल फार्म आहे, डबल पात्रे आहे, वरचे फार्म आहे आणि तुम्ही वरती पात्रा लावून दिलं आणि खाली फार्म टाकून दिलं.
म्हणजे हे फोम ते फोम त्याचे तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, हे प्रत्येक योजना आहे ना, ह्या योजना धडगाव अक्कलकुवामध्ये काय होतंय हे तुमचे असतील तुमच्याकडे माणसं, जरा एकदा बघायला पाठवा.
सगळे फोटो काढून आणले आहे. हे नाटक नाही करायचे, कागदावर करायचे काम नाही करायचे. आरोग्याचे बी ते जे आहे सर, आरोग्याचे जे दिले आपले फायबर टेचर सगळे बिगर कामाचे तुटून पडून राहिले.